नमस्कार मित्रांनो, Swami Bhakt Priti या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा आणि थोडा जटिल विषय घेत आहोत. मांसाहार करून स्वामी सेवा कशी करायची आणि यासाठी कोणते नियम पाळावेत. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचा आदर्श आणि त्यांची शिकवण आम्हाला सदैव मार्गदर्शन करत असते. पण त्यांची सेवा करताना एक गोष्ट नेहमी विचारात घेतली पाहिजे, ती म्हणजे आपल्या शारीरिक आणि मानसिक तसेच आध्यात्मिक स्थितीची शुद्धता. या शुद्धतेला बाधा न आणता मांसाहार करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता राखा. स्वामी समर्थांचा मार्ग फक्त बाह्यसेवा नाही, तर अंतःकरणाची सेवा आहे. शारीरिक शुद्धता आणि मानसिक शुद्धता साधणं आवश्यक आहे. मांसाहार करत असताना शरीरातील ऊर्जांचा गडबड होऊ शकतो, त्यामुळे ध्यान किंवा साधना करताना अडचणी येऊ शकतात. यासाठी आपल्या अन्नाचं योग्य प्रमाण आणि संतुलित आहार घेणं महत्त्वाचं आहे. मांसाहार करताना शरीरावर आणि मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियमित साधना, प्रार्थना आणि ध्यान करा. तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर ही शुद्धता राखायला हवी. आपण सर्वांनी मांसाहार जर करत असणार तर तो योग्य प्रमाणात करायला हवा. काही लोकांना मांसाहार आवडतोच, परंतु हे लक्षात ठेवा की स्वामी समर्थांच्या मार्गावर चालताना आपल्या आहारात संतुलन असावे लागते. संपूर्ण मांसाहार टाळण्यापेक्षा त्याचे प्रमाण कमी करा. जितका कमी मांसाहार कराल तितकी तुमच्या आध्यात्मिक प्रगतीस मदत होईल. मांसाहार करताना खूप जड अन्न व अत्याधिक तिखट किंवा तेलकटयुक्त पदार्थ टाळा. जेवण साधं आणि सात्विक असावं. शाकाहारी पदार्थांमध्ये अधिक पोषण आणि ऊर्जा असते, जी तुमच्या आध्यात्मिक साधनेसाठी उपयुक्त ठरते. घरातील वातावरण शुद्ध असावे. स्वामी सेवा करताना घरातील वातावरण शुद्ध ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मांसाहार करताना घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, म्हणून रोज घर स्वच्छ करा आणि शुद्ध वातावरण ठेवण्यासाठी जप, प्रार्थना किंवा मंत्रोच्चार करा. याशिवाय मांसाहार करत असताना घरात नियमितपणे कर्पूर जाळा. कर्पूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आहारावर नियंत्रण आणि साधनेचं महत्त्व. आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मांसाहारामुळे शरीराची ऊर्जा नकारात्मक होऊ शकते, त्यामुळे साधना करताना ते अडचणीचं ठरू शकतं. म्हणूनच भोजनाच्या सखोलतेची काळजी घेताना तुम्ही अधिक संतुलित आहार आणि सात्विक आहार घ्यायला हवा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि कृपा मिळवण्यासाठी आपल्याला नियमित ध्यान, प्रार्थना आणि नामस्मरण यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाचा आदर ठेवायला हवा.
स्वामी समर्थांच्या शिकवणीला समर्पण देणं म्हणजे त्यांचे मार्गदर्शन स्वीकारणं. मांसाहार आणि स्वामी सेवा या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करता येत नाहीत, परंतु मांसाहार करत असाल आणि स्वामी सेवा करत असाल तर आपल्याला याच्या मार्गदर्शनाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामी समर्थांचा विश्वास आणि प्रेम आपल्या जीवनावर सदैव असतो. त्यांच्या मार्गदर्शनानेच आपल्याला प्रगती साधता येईल. यामुळे मांसाहार करताना आपल्या जीवनात पवित्रतेची भावना ठेवा. मित्रांनो, आपल्या आध्यात्मिक जीवनातील सेवा आणि साधना यांच्यावर संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेत असताना तुम्ही तुमच्या जीवनात सेवा आणि साधना दोन्ही करत असाल तर तुमच्यावर त्यांच्या कृपेचा प्रभाव होईल. तुम्ही जेवणावर नियंत्रण ठेवून स्वामी सेवा करू शकता, पण तुमचं मन आणि हृदय स्वच्छ असावं लागेल. तर मित्रांनो, मांसाहार करून स्वामी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. शुद्ध आहार, सकारात्मक वातावरण आणि नियमित साधना यामुळे आपल्याला योग्य मार्गावर जाता येते. स्वामी समर्थांच्या कृपेने आपले जीवन समृद्ध होते आणि आध्यात्मिक प्रगती देखील साधता येते. आपण हे सर्व नियम पाळून स्वामी समर्थांची सेवा करण्याची सुरुवात करूया आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेऊया. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे विचार आणि अनुभव कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर सदैव असो. जय जय श्री स्वामी समर्थ.